श्री स्वामी समर्थ. या पृथ्वीवर सर्वात पापी कोण, पुरुष की स्त्री? या गोष्टीवरून कावळा आणि चिमणीमध्ये वाद होतो. या दोघांचे भांडण इतके शिगेला जाते, याचं उत्तर जाणून घेण्यासाठी मग ते नारद मुनीकडे जातात. नारद मुनी विचारतात, तुम्ही दोघं एवढे का भांडत आहात आणि इथे येण्याचं कारण काय? त्यावर चिमणी सांगते, या पृथ्वीवर सर्वात पापी कोण, पुरुष की स्त्रिया, यावरून आमच्यामध्ये वाद सुरू आहे. नारद मुनी, आता तुम्हीच याचं उत्तर सांगा. तेव्हा नारद मुनी कावळ्याला म्हणतात की पहिले तू मला सांग की तुला असं का वाटतं की या जगात सर्वात पापी हे स्त्रिया असतात, विस्तारपूर्वक सांग. तेव्हा कावळा म्हणतो, हे नारद मुनी, त्यासाठी तुम्हा दोघांना माझी एक छोटीशी कथा ऐकावी लागेल आणि त्या कथेनंतर हे स्पष्ट होईल की स्त्रिया ह्या पापी आणि धोकेबाज असतात. तेव्हा कावळा कथा सांगायला सुरुवात करतो. एक कुरवपूर नावाचं गाव होतं. त्या गावामध्ये राजा रुद्रप्रताप नावाचा राजकुमार राहायचा. तो अत्यंत शूर पराक्रमी होता. नगरामध्ये त्याला फार मान सन्मान होता. राजा देखील त्याच्या पराक्रमाने अतिशय खुश होता. एकदा त्याच्या चुकीमुळे एक मोठा अनर्थ घडतो आणि ही बातमी राजाला समजते. तेव्हा राजा फार चिडतो आणि त्याला राज्यामधून हकलून देण्याचा निर्णय घेतो आणि त्याला हे राज्य सोडून जाण्यास सांगतो. जेव्हा ही बातमी त्याच्या बायकोला कळते तेव्हा रुद्रप्रतापची बायको बेशुद्ध पडते. तिथल्या दाशी तिच्या तोंडावर पाणी मारून तिला जागं करतात. तेव्हा रुद्रप्रतापला त्याची बायको श्यामला म्हणते की हे काय झालं आणि आता आपण काय करायचं? जर तुम्ही राज्य सोडून जाणार असाल तर मीही तुमच्यासोबत येणार, मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही. तेव्हा रुद्रप्रताप तिला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो की हे बघ, आता मी राज्य सोडून जात आहे आणि मग दुसऱ्या राज्यात जाताना आणि संकटाचा मला सामना करावा लागेल. शिवाय राहण्याची आणि खाण्याची देखील काही व्यवस्था नसेल आणि एवढ्या कष्टदायी प्रवासात मी तुला कसं सोबत नेऊ शकेल? तेव्हा मात्र श्यामली म्हणते, काही जरी झालं, कितीही संकटे जरी आली तरी मी तुमची साथ सोडणार नाही, मला तुमच्या सोबतच यायचं आहे. तेव्हा दुसऱ्या दिवशी रुद्रप्रताप आणि त्याची बायको श्यामली ही राज्य सोडून निघून जातात. हे दोघे एका जंगलाच्या मार्गाने जात असतात. खूप प्रवास करून थकल्यामुळे ते एका ठिकाणी झाडाखाली आराम करण्यासाठी थांबतात.
आराम करत असताना त्या दोघांनाही झोप लागून जाते आणि मग एक बला मोठा साप तिकडून जात असतो आणि तो श्यामलीच्या पायाला चावतो. त्यामुळे श्यामलीला भयंकर वेदना होतात आणि ती जोराजोराने ओरडू लागते. तेव्हा रुद्रप्रताप बघतो तर एक साप तिला चावून जाताना त्याला दिसतो. मग तो मदतीसाठी इकडे तिकडे ओरडत असतो, पण एवढ्या जंगलामध्ये त्याला मदतीला कोण येणार? तर तेवढ्यात तिथे एक साधू या दोघांचा आवाज ऐकतात आणि त्या दिशेने धावतात. तेव्हा रुद्रप्रताप त्या ऋषींकडे मदतीचा हात मागतात. तेव्हा ऋषी म्हणतात, लवकर यांना माझ्या आश्रमात घेऊन चला, हा साप विषारी वाटत आहे, यांना जर लवकर इलाज नाही मिळाला तर मात्र यांचा मृत्यू होऊ शकतो. त्यामुळे ताबडतोब मग रुद्रप्रताप आणि ऋषी श्यामलीला आश्रमात घेऊन जातात. आश्रमात आल्यावर ते ऋषी जंगलात जाऊन काही सामग्री घेऊन येतात आणि साप जिथे चावला आहे तिथे त्यांचं औषध बनवून लावतात. त्यानंतर मग श्यामलीला जाग येतो. श्यामलीला बरं वाटतं आणि मग श्यामली ज्यावेळेस डोळे उघडून बघते, आश्रमात आल्यावर ते ऋषी जंगलात जाऊन काही सामग्री घेऊन येतात आणि साप जिथे चावला आहे तिथे त्यांचं औषध बनवून लावतात. त्यानंतर मग श्यामलीला जाग येतो. श्यामलीला बरं वाटतं आणि मग श्यामली ज्यावेळेस डोळे उघडून बघते तर तिच्यासमोर तिला एक अतिशय सुंदर तेजस्वी असा ऋषी दिसतो. ती त्याला बघून मोहित होते. नंतर मग रुद्रप्रताप आणि श्यामली हेच त्या ऋषींच्या आश्रमात राहू लागतात. एके दिवशी रुद्रप्रताप काही सामान आणण्यासाठी जंगलामध्ये निघून जातो. त्यावेळेस आश्रमात ते ऋषी आणि श्यामली दोघेजण असतात आणि मग श्यामलीला ऋषीजवळ जाते आणि त्यांना आपल्या मनातील भाव सांगते. ती त्यांना सांगते की मी ज्या दिवसापासून तुम्हाला बघितलं आहे त्या दिवसापासूनच मी तुमच्या प्रेमात पडले आहे, मला आता तुमच्यापासून लांब करू नका. तेव्हा ऋषी म्हणतात, पण तुझं लग्न झालं आहे, रुद्रप्रताप तुझा नवरा आहे, त्याला जर कळालं तर काय होईल? तेव्हा श्यामली ऋषींना म्हणते की तुम्ही त्याची काळजी करू नका, आपण दोघेजण पळून जाऊ आणि लग्न करू, एका ठिकाणी सुखी संसार करूयात. तुमच्यासाठी मी रुद्रप्रतापला सोडायला सुद्धा तयार आहे, द्याल का तुम्ही माझी साथ? तेव्हा मग ऋषी तिला साथ देण्याचं वचन देतात आणि ते दोघेजण तिथून पळून जातात. इकडे रुद्रप्रताप जंगलातून ज्यावेळेस परत येतो त्यावेळेस तो बघतो तर आश्रमात कोणीही नसतं आणि मग तो इकडे तिकडे श्यामलीला आवाज देतो. त्या ऋषींना देखील शोधण्याचा प्रयत्न करतो, पण दोघेही कुठेही सापडत नाही. तेव्हा त्याला विचार येतो की जंगली प्राण्यांना तर या दोघांवर हल्ला केला नसेल.
का हे दोघेजण पळून गेले असतील, असे नको नको ते विचार त्याच्या मनामध्ये येत असतात. पण त्याला त्याच्या बायकोवर पूर्णपणे विश्वास असतो. त्याला माहीत असतं की आपली बायको आपल्यासोबत कधीही विश्वासघात करणार नाही. त्यामुळे तो तिला शोधणे चालूच ठेवतो. खूप दिवस होतात पण त्या दोघांचाही त्या त्याला काही पत्ता लागत नाही. तर इकडे ऋषी आणि श्यामली दोघेजण लग्न करतात आणि एका गावामध्ये छोटंसं घर बांधून आनंदाने राहू लागतात. त्या ऋषी तिला नृत्य आणि संगीत शिकवतात. थोड्याच दिवसात मोठ्या मोठ्या राज्यांकडून श्यामलीला नृत्य सादर करण्यासाठी आमंत्रण येत असतात. भले भले राजे देखील तिचे नृत्य बघून तिच्यावर मोहित होत असतात आणि तिला सोन्या दागिन्यांनी मढवत असतात. तिच्या नृत्य आणि संगीताची सर्वत्र चर्चा होत असते. तर इकडे एका दिवशी रुद्रप्रताप निराश होऊन एका झाडाखाली बसलेला असताना तिथे एक व्यापारी येतो आणि तो व्यापारी विश्राम करण्यासाठी तिथे आलेला असतो. तेवढ्यात तो त्याला बघतो आणि रुद्रप्रतापला विचारतो की ते एवढा चिंतेत का आहेस, तुझ्या दुःखाचे कारण काय? मग तेव्हा तो सांगतो की माझी बायको आणि मी एका ऋषीच्या आश्रमात राहण्यासाठी गेलो होतो. एके दिवशी लाकडं आणण्यासाठी मी जंगलात गेलो आणि परत आल्यावर बघतो तर हे दोघेही तिथे नव्हते. रुद्रप्रतापची ही दुःखभरी दास्ता ऐकून व्यापाराला दया येते. तेव्हा व्यापारी म्हणतो, तू आजपासून माझ्यासोबत राहा, मी तुला माझं कामही शिकवेल आणि मला व्यापारासाठी एका गावातून दुसऱ्या गावात जावं लागतं, तेव्हा तुला मग तुझ्या बायको आणि त्या ऋषींना शोधता देखील येईल, कामही होईल आणि त्यांना शोधणंही होईल. तेव्हा रुद्रप्रताप होकार देतो आणि त्याच्याबरोबर राहू लागतो. त्याच्याकडे काम शिकतो आणि त्याच्यासोबत व्यापार करू लागतो. तेव्हा व्यापारी रुद्रप्रतापचं काम बघून त्याच्यावर फार खुश होतो. एके दिवशी तो त्याला विचारतो की माझ्या मुलीशी लग्न करशील का? खरं तर व्यापाऱ्याला एक सुंदरशी मुलगी असते आणि बऱ्याच दिवसापासून तिचं लग्न देखील होत नसतं, कारण की व्यापाऱ्याला एक चांगला सुशील आणि सज्जन असा मुलगा तिच्या मुलीसाठी शोधायचा असतो आणि हे सगळे गुण मात्र त्याला रुद्रप्रतापमध्ये दिसतात. त्यामुळेच तो त्याला लग्नासाठी विचारतो. पण रुद्रप्रताप म्हणतो की अजूनपर्यंत मला माझ्या बायकोबद्दल काहीच माहीत नाही, ती जिवंत आहे की नाही, का ती त्या ऋषींसोबत पळून गेली आहे, त्यामुळे सध्याच मी लग्न करू शकत नाही. मी माझ्या बायकोवर खूप प्रेम करतो आणि ती मला अतिशय प्रिय आहे आणि मला विश्वास आहे की ती मला नक्कीच भेटेल. तेव्हा व्यापारी म्हणतो की मला तर शंभर टक्के खात्री आहे की त्या ऋषीसोबतच पळून गेलेली आहे, तुला तिने धोका दिलेला आहे, ती आता कधीही तुझ्याजवळ येणार नाही. पण रुद्रप्रताप म्हणतो, नाही, माझा माझ्या बायकोवर पूर्णपणे विश्वास आहे, ती कधीही मला धोका देणार नाही.
एके दिवशी व्यापारी आणि रुद्रप्रताप एका गावामध्ये गेले असताना गावातील काही लोकांच्या तोंडून ते अप्रतिम नृत्यकार श्यामली हीच कौतुक ऐकतात आणि त्यांनाही देखील कळतं की येणाऱ्या रविवारी ती राजदरबारी येणार आहे. तिचं नृत्य आणि संगीत बघण्यासाठी हजारोची गर्दी देखील होणार आहे. हे ऐकून मग तो व्यापारी म्हणतो की रुद्रप्रताप, मी तुला त्या राजदरबारी श्यामलीचा नृत्य बघण्यासाठी घेऊन जाईल. दुसऱ्या दिवशी मग ते दोघे जण राजदरबारी पोहोचतात. श्यामलीचं नृत्य आणि संगीत ऐकण्यासाठी हजारो लोकांची गर्दी तिथे झालेली असते. श्यामलीचा नृत्य सुरू होतो आणि सगळेजण टाळ्यांचा कडकडाट सुरू करू लागतात. आणि मग तेव्हा रुद्रप्रतापची नजर श्यामलीवर पडते. तेव्हा त्याला लक्षात येतं की दुसरी तिसरी कोणी नसून माझीच पत्नी श्यामली आहे. पण मग त्याला तिच्यासोबत तो ऋषी देखील दिसतो. मग त्याच्या लक्षात येतं की नक्कीच या दोघांनी पळून लग्न केलं आहे, म्हणजेच श्याम श्यामलीने मला धोका दिला आहे. तेव्हा रुद्रप्रताप आपल्या हातातील अंगठी घेतो आणि श्यामलीच्या दिशेने फेकतो. तेव्हा श्यामली ती अंगठी उचलते आणि तिला लक्षात येतं की ही तर माझ्या नवरा रुद्रप्रतापची अंगठी आहे, म्हणजे याचा अर्थ तो इथे आला आहे. तेव्हा तिला फार भीती वाटते की तो आता आपल्याला सोडणार नाही. नृत्य संपल्यावर राजा नृत्य बघून फार खुश होतो आणि श्यामलीला म्हणतो, तुला हवं ते माग. तेव्हा श्यामली त्या राजाला म्हणते की मी तुम्हाला जे पण मागेन ते तुम्ही द्याल ना? राजा म्हणतो, निशंक होऊन तुझ्या मनातील इच्छा सांग. तेव्हा श्यामली सांगते की या दरबारात त्या व्यापाऱ्याच्या शेजारी बसलेला तो व्यक्ती चोर आहे, त्याने माझी अंगठी चोरली आहे, तुम्ही त्याला ताबडतोब जेलबंद करा. तेव्हा राजा आपल्या सैनिकांना आदेश देतो आणि रुद्रप्रतापला पकडतो. तेव्हा रुद्रप्रताप विनवण्या करत असतो की हे राजन, मला फक्त दोन मिनिटं बोलण्याची संधी द्यावी. पण त्याचं कुणी ऐकायला तयार नसतं. तेव्हा सर्व व्यापारी एकत्र येतात आणि राजाला म्हणतात की हे राजन, रुद्रप्रताप अत्यंत साधारण माणूस आहे, तो चोर नसून एक छोटा मोठा व्यापारी आहे. सर्व व्यापाऱ्यांच्या म्हणण्यावरून राजा मग त्याला बोलण्याची संधी देतो. तेव्हा रुद्रप्रताप सांगतो की हे राजन, ही बाई तुमच्याशी खोटं बोलत आहे. ही श्यामली माझी बायको आहे. हिने विवाहित असताना देखील परपुरुषासोबत पळून जाऊन लग्न केले. गेले पाच वर्ष झालं मी हिला शोधत आहे आणि आज ज्यावेळेस ती मला सापडली त्यावेळेस मला कळालं की हिने त्या ऋषीसोबत लग्न केलं आहे. तर माझी तुम्हाला विनंती आहे की या दोघांनाही जेलबंद करून फाशीची शिक्षा द्यावी. तेव्हा राजाला सगळं काही कळतं आणि राजा त्या दोघांना देखील मृत्यूची शिक्षा देतात.
तेव्हा ती कावळा नारद मुनींना म्हणतो, विवाहित असून देखील परपुरुषावर मोहित होऊन तिने लग्न केलं, नवऱ्याचा विश्वासघात केला. यावरून एवढंच समजतं की स्त्री ही पुरुषापेक्षा जास्त पापी आहे. तेव्हा चिमणी म्हणते की हे नारद मुनी, माझ्या मते पुरुष हे जास्त पापी असतात. पुरुष हे स्वार्थी, धोकेबाज असतात. हे सिद्ध करण्यासाठी मी तुम्हाला एक छोटीशी कथा सांगणार आहे. एकदा एका गावी श्यामलाल नावाचा एक तरुण राहत होता. श्यामलालला पैशाची खूप हाव होती. त्याच्या घरी पैसा नव्हता, पण त्याला श्रीमंत होण्याची प्रबळ इच्छा होती. त्यासाठी तो जुवा देखील खेळायचा. जुवा खेळण्यात त्याने आपले सर्व पैसे गमावले होते. एक दिवस त्याच्या लक्षात आले की शेजारच्या गावात श्रीमंत व्यापारी राहतो. त्याची मुलगी खूप सुंदर आहे. श्यामलालने ठरवले की तो या मुलीशी लग्न करून श्रीमंत होईल. श्यामलालने व्यापाऱ्याला भेटून त्याची मुलगी त्याच्यासाठी मागितली. व्यापाऱ्याने श्यामलालला आपल्या घरी जेवायला बोलवले. जेवताना श्यामलालने व्यापाऱ्याला आपल्या घराची आणि आपल्या व्यवसायाची खूप चांगल्या गोष्टी सांगितल्या. त्याने व्यापाऱ्याला सांगितले की त्याच्याकडून खूप जमीन, मकान आणि सोने आहे. व्यापारी या गोष्टीवर विश्वास ठेवून त्याने आपली मुलगी आणि श्यामलाल या दोघांचं लग्न लावून दिलं. सासरी पाठवताना त्या व्यापाऱ्याने आपल्या मुलीला खूप सारे दागिने आणि सोनं दिलं. हे बघून मात्र श्यामलालचे डोळे फिरले. त्याच्या मनात अजून लालच निर्माण झाली. श्यामलाल त्याच्या बायकोला जंगलाच्या मार्गाने नेत होता. तेव्हा त्याला असं वाटलं की आता आपलं काम झालं आहे, आपल्याला खूप सारे पैसे आणि सोने देखील मिळालेले आहे. मग या बायकोला कशाला सांभाळायचं? आणि तसंही मी लग्न थोडीच खरं केलं आहे, फक्त पैशासाठी तर केलं आहे. त्यानंतर विश्रांतीसाठी हे दोघे जण एका झाडाखाली बसतात. तेव्हा श्यामलाल त्याच्या बायकोला म्हणतो की तू इथेच बस, मी बाजूच्या गावात माझा एक सावकार मित्र राहतो, त्याच्याकडे आपल्या जवळचं सोनं नेऊन ठेवतो. कारण आपण जंगलातून जात आहोत तेव्हा लुटारू आपल्याला लुटतील आणि आपलं सोनं घेतील. त्यामुळे मी लगेच जाऊन येतो, तू इथेच माझी वाट बघ. श्यामलालची बायको तिथेच बसून त्याची वाट बघत असते. तर इकडे श्यामलाल म्हणतो, आपलं तर काम झालं, आणि तो तिथून निघून जातो. त्यानंतर परत येत नाही. श्यामलालची बायको त्याची वाट बघून बघून शेवटी आपल्या घरी परत जाते. आणि मग घरी गेल्यानंतर ती आपल्या वडिलांना सर्व काही सांगते. तेव्हा व्यापाऱ्याच्या लक्षात येतं की श्यामलालने आपल्याला फसवलं आहे आणि तो पळून गेला आहे. तर इकडे श्यामलाल सोने नाणे घेऊन मस्तपैकी ऐश करत असतो.
जुवा खेळत असतो. तेव्हा चिमणी म्हणते, स्वतःच्या स्वार्थासाठी श्यामलालने बिचाऱ्या त्या मुलीसोबत लग्न केले आणि तिचे दागिने घेऊन पळून गेला. याची मज्जा झाली, पण त्या बिचाऱ्या मुलीचं आयुष्य बर्बाद झालं. त्यामुळे पुरुष हेच पापी असतात, स्वार्थी असतात आणि धोकेबाजही असतात. तेव्हा कावळा म्हणतो की हे नारद मुनी, आता तुम्हीच आम्हाला याचे उत्तर द्या, पुरुष पापी की स्त्री? तेव्हा नारदजी चिमणी आणि कावळ्याला समजावून सांगताना म्हणतात की श्रीकृष्णाने भगवद्गीतेत सांगितले आहे की पाप किंवा पुण्य हे कोणत्याही एका व्यक्ती किंवा समूहापुरते मर्यादित नाही. हे तर प्रत्येकाच्या कर्मावर आणि विचारांवर अवलंबून असते. हे कोणत्याही व्यक्तीत असू शकते, चाहे ती स्त्री असो किंवा पुरुष. श्रीकृष्णाने सांगितले आहे की जो व्यक्ती आपले कर्म आणि विचार शुद्ध ठेवतो तो पुण्यवान असतो आणि जो व्यक्ती आपले कर्म आणि विचार अशुद्ध ठेवतो तो पापी असतो. श्रीकृष्णाने हे देखील सांगितले आहे की स्त्री ही स्त्री आणि पुरुष दोघे समाजाचे महत्त्वाचे अंग आहेत आणि दोघांनाही समान अधिकार आणि आदर मिळाला पाहिजे. त्यांनी सांगितले आहे की जो व्यक्ती स्त्री किंवा पुरुषात भेदभाव करतो तो पापी आहे. श्रीकृष्णांच्या मतानुसार पाप किंवा पुण्य हे कोणत्याही एका व्यक्तीच्या किंवा समूहापुरते मर्यादित नाही, तर हे प्रत्येकाच्या कर्मावर आणि विचारांवर अवलंबून असते. आपण आपले कर्म आणि विचार शुद्ध ठेवले पाहिजेत आणि इतरांशी समान वागणूक दिली पाहिजे. एकदा गोवर्धन पर्वताच्या पायथ्याशी श्रीकृष्ण आणि राधा एकमेकांशी मनमोकळे करत होते. राधाने श्रीकृष्णाला विचारलं, हे नाथ, या संसारात सर्वात मोठे पाप कोण करते, पुरुष की स्त्री? श्रीकृष्ण हसत म्हणाले, राधे, हे प्रश्नच चुकीचा आहे. पाप किंवा पुण्य हे लिंगावर अवलंबून नसते, ते तर मनाच्या भावनेवर अवलंबून असते. जो व्यक्ती ईर्ष्या, द्वेष, क्रोध या विकारांना बळी पडतो तोच खरा पापी आहे. लिंग त्याला काहीच महत्त्व देत नाही. राधा म्हणाली, पण हे खरंच आहे का? अनेकदा स्त्रियांवर पुरुषांकडून अन्याय होतो. श्रीकृष्ण म्हणाले, राधे, अन्याय करणाराच पापी आहे. त्याचे लिंग काय आहे याचा काहीही संबंध नाही. एक स्त्रीही अन्याय करू शकते आणि एक पुरुषही अन्याय सहन करू शकतो. पाप आणि पुण्य हे कृतीवर अवलंबून असते, लिंगावर नाही. श्रीकृष्ण पुढे म्हणाले, राधे, तुझ्या मनात प्रेम, करुणा आणि दया आहे. तू सर्वांना समानतेने पाहतेस, म्हणून तू सर्वात पुण्यवान आहेस. आणि जो व्यक्ती तुझ्यासारखे गुण धारण करतो तोही पुण्यवानच असतो. राधाने श्रीकृष्णाच्या या उत्तरावर समाधान मानले. तिला समजले की पाप किंवा पुण्य हे लिंगावर अवलंबून नसते, तर मनाच्या भावनेवर अवलंबून असते.
ही कथा आपल्याला शिकवते की पाप किंवा पुण्य हे व्यक्तीच्या लिंगावर अवलंबून नसते, ते तर त्यांच्या मनातील भावनेवर अवलंबून असते. जो व्यक्ती ईर्ष्या, द्वेष, क्रोध या विकारांना बळी पडतो तोच खरा पापी आहे. जो व्यक्ती प्रेम, करुणा आणि दयागुणांना धारण करतो तोच खरा पुण्यवान आहे. श्रीकृष्णांनी आपल्या जीवनात अनेक स्त्रियांना महत्त्व दिले. राधा, रुक्मिणी, सत्यभामा यांच्यासारख्या स्त्रियांचा त्यांच्या जीवनात मोठं योगदान होतं. श्रीकृष्णांनी स्त्रियांना समान दर्जा दिला आणि त्यांना शिक्षित केले. श्रीकृष्णांनी स्त्रियांना समान दर्जा दिला आणि त्यांना शिक्षित केले. श्रीकृष्णांनी सांगितले की चांगले वाईट हे आपल्या कृतीवर आणि विचारांवर अवलंबून असते. स्त्री पुरुष दोघेही समान आहेत आणि त्यांच्याबद्दल भेदभाव करणे चुकीचे आहे. आपण चांगले काम करून आणि चांगले विचार करून आपले जीवन शुद्ध ठेवले पाहिजे. हे ऐकल्यानंतर कावळा आणि चिमणी नारद मुनींची माफी मागतात आणि नारद मुनींच्या उत्तराने समाधानी होतात आणि तिथून निघून जातात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण.